श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या गुरुलीलामृत सेवेचा आजचा तिसावा दिवस आणि आजच्या दिवसातील अध्याय क्रमांक तिसावा या ठिकाणी आजच्या सेवेला आपण सुरुवात करत आहोत. गुरुलीलामृत अध्याय तिसावा. श्री गणेशाय नमः. नमो गणेशा गणराया, एक विनंती तुझ्या पाया, हे कार्य सिद्धीस जावया, द्यावे तूच वरदान. नमो देवी शारदे, काव्य प्रतिभा मला लाभू दे, ग्रंथलेखन पूर्ण होऊ दे माते तुझ्या वरदाने. श्री सद्गुरुनाथा तव चरण वंदितो आता, हे कृपा वरदान दत्ता उद्धरिया दिनास. श्रवणातुर श्रोते सज्जन, नम्र तुम्हा अभिवादन, श्रवणे तुमचे तोषो मन, ह्या कथामृत सेवनाने. बाळाप्पा स्वामी सन्निध वस्ती करुणी राहत, आराध्य दैवत पूजित शिवस्वामी रूपात. जप जाप्य अनुष्ठान भिक्षा आणती मागून, मिळेल त्यात समाधान आर्त सद्गुरु सेवेस. सेवेकरी होते जवळीक, त्यात सुंदरबाई एक होती प्रमुख त्यावेळी, कारभार होता बाई हाती. बाळाप्पा आतुर सेवेसाठी, बाई होती धूर्त मोठी, कोणाची ना चले काही, स्वामी सेवेची संधी मिळावी. बाळाप्पा म्हणी इच्छा असावी, परी बाईने ना संधी द्यावी, असेच घडे अनेकदा. मग बाळाप्पा काय करी, मनोमनी प्रार्थना करी, स्वामी नका ठेवू दुरी, लाभो संधी सेवेची. ऐसी विनंती स्वामी करता, उपरती झाली बाईच्या चित्ता. ती मने का दूर राहता या बाळाप्पा सेवेस. हे शब्द पडता कानी, हर्षले बाळाप्पा म्हणे, तत्पर पुढे होऊन करू लागले ते सेवा. बाळाप्पा कुशल सेवेत, त्यांनी जिंकले स्वामी चित्त. स्वामी तयासे जवळ करीत, पोटी सूळ इतरांच्या. मग सुरू झाल्या चुगल्या, कुणी दाखविती वाकुल्या, मोडता घालती सेवेला, असंतुष्ट सेवेकरी. बाळाप्पा आला म्हणून आमची होय द्रव्यहानी, नुकसान केले याने येऊनी. श्रीपाद भट म्हणत असे. श्रीपाद भटी यत्न केला दूर करावे बाळाप्पाला, परी बेतना फळला, मिळेना स्वामींची अनुज्ञा. श्रीपाद भट म्हणे स्वामींना, बाळाप्पा जातो कुलदेव दर्शना, जातो तर जाऊ द्या ना, का उगाच थांबवता. स्वामी म्हणती सर्वांसमक्ष, दैवत त्याचे इथे प्रत्यक्ष, याची त्यास पटली साक्ष, काय गरज जाण्याची. हा प्रयत्न फुकट जाता, चिठ्ठ्यांचा तो खेळ करता, आज्ञा न मिळे जाण्याकरता, सरले सर्व उपाय.
चोळप्पा म्हणे होई खिन्न, म्हणे जिंकले ह्याने मन. काना मागून येऊन तिखट होऊ पाहतो. त्यात सुंदराबाईची भर, तिचेही कलुषित अंतर. राग तिचा बाळाप्पावर, सर्वत्र एकत्र मिळाले. केले चंद्रहाराचे निमित्त, बाळाप्पासी दोष देत आणि चोळाप्पास पुढे करीत. दूरबाई झाली. कारभार हातीचा काढला, धनलोभ चोळाप्पा म्हणाला. तेने त्याचा हिशोब केला. एके दिनी स्वामींनी झोळी घेऊन हातात आल्या गेल्या दक्षिणा मागत. भरली झोळी त्यास देत, म्हणती चोळाप्पा ऋण फेटले. इतके द्रव्य पाहुणी चोळाप्पा आनंदला म्हणी. परी ते दिनापासून स्वामी सेवा अंतरली. राग सुंदराबाईच्या मनात बाळाप्पाचा होता अफाट. एके दिनी अपमानित करी बाळाप्पा शब्दांनी, तेने दुखावले अंतर. बाळाप्पा नेत्रा पाझर आला कंठी गहिवर, वाटे जावे सोडून. दुजे दिनी निरोप घेण्यास बाळाप्पा येता तयास, स्वामी आज्ञेने आसनास दाखवले सेवकाने. तेव्हा बाळाप्पा मनी उमगले, स्वामी आज्ञा ना मिळे, न करतील पाया वेगळे स्वामीराज आपणासी. मग विचार पडे बाळाप्पास, कोठे मांडावे आसनास. सोडून अक्कलकोटास अनुज्ञा नसे जावया. राम भक्त हनुमानाचे मंदिर दावणी भक्ताचे, स्थान दाविले निवासाचे. स्वप्नी स्वामी येऊनी आज्ञा मानुनी स्वामींची, निवड केली मंदिराची, व्यवस्था तेथे आसनाची करुणी राहते बाळाप्पा. दूर जरी शरीराने तरी जवळ मनाने बाळा बाळाप्पा नामस्मरणाने राहते स्वामी सन्निध. मंत्र श्री साई समर्थ बाळाप्पा नित्य मनी जपत. एक वेळ दर्शना येत अनुसंधाने रमलेले. चोळप्पा केला प्रथम दूर, बाळाप्पासे काढले बाहेर. आनंदबाईसे अनिवार पहा होता झाला. खड्डा खणता दुजासी, पडावे त्यात स्वतःसी. लागे या अनुभवासी बाईस जावे लागले. जे जे भक्त दर्शना येती बाई द्रव्य मागे त्याप्रती. स्वामी समर्थ हे जाणती म्हणती झाला अतिरेक. एन केन प्रकाराने वार्ता पोहोचली नृपकानी. परी राणीबाई लागूनी होती ती अनुकूल. परी एके अवसरी माधवराव कारभारी येता म्हणे समर्थ स्वारी, काय करता कारभार. ऐकून त्या शब्दासी माधवराव उमगले मानसी. पाठवून फौजदारासी केले दूर बाईस. कारभार हातीचा काढला, बांधले सुंदराबाईला. तिने एकच आकांत केला, नेऊन घातले कैदेत. स्वामी सेवा करावयास सरकारी व्यवस्था खास. नृपे केली सेवेस बाळाप्पास पाचारले. नृप म्हणे बाळाप्पाला, तुम्ही राहावे स्वामी सेवेला, सरकारी पगार देऊ तुम्हाला, करता सेवा स्वामींची. बाळाप्पा म्हणे नृपास, द्रव्येच्या नाही मनास, आम्ही निरपेक्ष सेवेस करू स्वामी रायाची. बाळाप्पा स्वामीस प्रिय किती, याची सकला हे परिचिती. जपानुष्ठान उद्यापन करती स्वतः स्वामी बाळाप्पाचे. जपसंख्या होता पूर्ण, स्वये करविले उद्यापन. सकला भोजन देऊन तृप्त केले मानसी. बाळाप्पा धन्य भक्त, स्वामी सेवेस आसक्त. सेवा नव्हे खंडित, भाग्य थोर तयाचे. जन्मभरी स्वामी सेवा करुणी बाळाप्पा मिळवी मेवा. भक्त दूर कसा व्हावा भगवंत चरणापासून. ऐसी सेवा घडावयास पुण्य लागे हवे पदरा पदरास. आणि इच्छा देवमानस असावे ती लागते, तरीच घडते सेवा ऐसी. वाढती पुण्याच्या राशी, पाप सरुणी पदरासी, कृपालाभ होत असे. सेवा घडावी सद्गुरूंची, आर्त इच्छा हवी प.
सेवा घडावी सद्गुरूंची, आर्त इच्छा हवी भक्ताची, तरी संधी सेवेची मिळे गोविंदने म्हणत असे. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली चरणार्पणमस्तू. श्री स्वामी समर्थ नामस्मरण एक माळ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ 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 महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आजच्या या गुरुलीलामृत अध्याय क्रमांक तीसमध्ये आपण बाळाप्पा महाराजांच्याबद्दल या ठिकाणी वाचलं, ऐकलं. तुम्ही स्वामी भक्ती कशी करता त्यावर त्या भक्तीचं फळ अवलंबून असतं. स्वामी सेवा करत असताना निरपेक्ष भावनेनं केलेली सेवा ही खऱ्या अर्थानं स्वामींच्या जवळ लवकर पोहोचते. मनामध्ये कुठली अपेक्षा नाही, कुठली समस्या नाही, कुठली अडचण नाही, कुठला प्रश्न नाही. फक्त आणि फक्त सद्गुरूंची भेट झाली, गुरूंची सेवा करण्याची संधी मिळाली, एवढं एकच कारण डोक्यात ठेवून जर आपण स्वामींची सेवा करायला लागलो तर निश्चितच स्वामींचा अखंड कृपा आशीर्वाद आपल्यावर राहतो. आणि याचंच एक उत्तम उदाहरण म्हणजे आपण स्वामी चरित्रामध्ये पण वाचलं आहे आणि आजच्या या गुरुलीलामृतच्या तिसाव्या अध्यायामध्ये आपण बघितलं की आपल्या आपलं गाव सोडून बाळाप्पा महाराज अक्कलकोटच्या दिशेने यायला लागले. त्यानंतर सोलापुरात आले, त्यानंतर मुरगुड गावात गेले, चिदंबर दीक्षितांची भेट घेतली. त्यानंतर त्या त्यांना समजलं की गाणगापूरला जाऊन सेवा करावी दत्त महाराजांची आणि त्यानंतर मग ठरवावं, दत्त महाराज तुम्हाला संकेत देतील. तसंच त्यांनी गाणगापूरमध्ये जाऊन सेवा केली. गाणगापूरमध्ये दत्त महाराजांचा दृष्टांत झाला की तुम्ही अक्कलकोटला जाऊन सेवा करावी. पण जात असताना परत पुन्हा एकदा उशीखाली पत्र सापडलं की गडबड करू नये, पहिला जे अनुष्ठान गाणगापूरमध्ये केलं आहे, संकल्प केला आहे, ते अनुष्ठान पहिला पूर्ण करावं आणि मग अक्कलकोटला जावं. मग आनंदानं बाळाप्पा महाराजांनी आपलं अनुष्ठान गाणगापुरामध्ये पूर्ण केलं आणि मग ते अक्कलकोटमध्ये आले. आणि कालच्या अध्यायामध्ये आपण पाहिलं की एक गुरुभेटीची ओढ बाळाप्पा महाराजांना लागली होती आणि कधी एकदा स्वामींची भेट आपल्याला होते असं त्यांना झालं होतं. त्या रांगेमध्ये उभारल्यावर सुद्धा आतून मनामध्ये धडधड चालू होती, स्वामी आपल्याला कसं स्वीकारतात किंवा काय करतात. अतिशय तगमग बाळाप्पा महाराजांना लागून राहिली होती. हातात खडीसाखर होती, रांगेमध्ये उभारले होते आणि जसं जसं स्वामींच्या दर्शनासाठी रांग पुढं पुढं सरकत होती तसं बाळाप्पा महाराजांच्या मनामध्ये धडधड वाढत होती, एक आगतिकता लागली होती. आणि जेव्हा स्वामींसमोर आले, नतमस्तक झाले, डोळ्यातून अश्रू यायला लागलं आणि स्वामी तडकट उठून स्वामींनी झाडांना मिठी मारायला सुरुवात केली. म्हणजे बाळाप्पा महाराजांच्यावरचं प्रेम स्वामींनी झाडांना मिठी मारून दाखवलं. यातूनच लक्षात येतं की बाळाप्पा महाराजांना स्वामींनी स्वीकारलं आणि ते कायमचं स्वीकारलं. आजच्या या अध्यायामध्ये आपण बघितलं की आपल्याला माहीत आहे स्वामींची सेवा करत असताना तुम्ही केंद्रामध्ये करा किंवा मंदिरामध्ये करा किंवा कोणत्याही ठिकाणी, त्या काळातसुद्धा आणि आत्ताच्या काळातसुद्धा तुम्ही जर चांगल्या पद्धतीनं प्रामाणिकपणे निरपेक्ष भावनेने सेवा करायला लागला की त्रास देणारी माणसं, अडचणी आणणारी माणसं आजूबाजूला उभी राहतातच. आणि तसाच काहीसं या बाळाप्पा महाराजांच्या बाबतीत झालं. अगोदर स्वामींची सेवा कर करण्याचं काम सुंदराबाईंच्याकडे होतं, चोळाप्पा महाराजांच्याकडे होतं. आणि नंतर बाळाप्पा महाराज येऊन ते स्वामींच्या जास्त जवळ जाऊ लागले, ते स्वामींच्या जास्त जवळचे झाले. त्यामुळं या बाजूच्या इतर लोकांना, चोळाप्पा महाराज, सुंदराबाई असतील किंवा इतर जे व्यक्ती होते, त्यांना मात्र असूया वाटायला लागली, त्यांना वाईट वाटायला लागलं की हा नंतर येऊन हा स्वामींच्या आमच्यापेक्षा जवळ जातोय, स्वामी सगळं त्यालाच विचारते, त्यालाच सांगायला लागलेत, आमचं महत्त्व कमी होणार असं या लोकांना वाटायला लागलं. आणि मग मात्र या ठिकाणी चक्र फिरायला लागली आणि बाळाप्पांना कसं स्वामींच्यापासून दूर करता येईल यासाठी हे लोक प्रयत्न करायला लागले. पण स्वामींचा आशीर्वाद, स्वामींनी ज्यांना जवळ केलं होतं त्यांना स्वामी असं सहजासहजी कुणाच्याही सांगण्यावरून दूर करणार नाहीत. आणि तसंच बाळाप्पांच्या बाबतीत झालं. अनेक प्रयत्न या लोकांनी केले, त्यांना त्रास व्हायला लागला, पण त्या ठिकाणी त्यांचा काहीच उपयोग झाला नाही. काही काही वेळ तर असं झालं की कारण का स्वामी बाळाप्पा महाराजांनी स्वामींचं चित्त जिंकलं होतं आणि बाळाप्पा आपल्या सेवेत इतके कुशल होते की स्वामी सेवेत कुठल्याही गोष्टीची कमतरता पडणार नाही याची अतिशय दक्षतेनं काळजी बाळाप्पा महाराज घ्यायचे आणि म्हणूनच ते स्वामींचे खरे कट्टर भक्त होते. आणि मग बाळाप्पा महाराजांच्यामुळे काय झालं, इतर जणांचं नुकसान व्हायला लागलं. मग ते आर्थिक नुकसान असेल, स्वामींच्या जवळ जाणं असेल किंवा लोक विचारत होते, हे सगळ्या गोष्टीमुळे इतरांचं नुकसान व्हायला लागलं. त्यामुळे या लोकांना बाळाप्पा महाराजांच्यावर राग येऊ लागला. आणि यामध्ये श्रीपाद भटसुद्धा असतील. श्रीपाद भटांनी मग की काय स्वामींना सांगितलं की बाळाप्पा महाराज आपल्या कुलदेवीच्या दर्शनाला जाणार आहेत, त्यांना जाऊ द्या, त्यांना कशाला थांबवता येतं, म्हणजे ते गेले की आपलं सर्वांचं परत राज्य या ठिकाणी सुरू होईल असं वाटायला लागलं. मग श्रीपाद भटांनी स्वामींना सांगितलं की ते कुलदेवतेच्या दर्शनाला जाणार आहेत, जाऊ द्यात. पण स्वामींनी त्यांना उत्तर दिलं की बाळाप्पा याच ठिकाणी रोज कुलदेवतेचं दर्शन घेतोय, त्याला इतर ठिकाणी जायची गरज नाही, असं स्वामींचं उत्तर होतं. मग हा उपाय खुंटला, म्हणजे हा हा उपाय संपला, आता काय करायचं? मग परत चिठ्ठ्या टाकून बघितल्या, पण चिठ्ठ्यामध्ये सुद्धा असं झालं की या ठिकाणी थांबूनच बाळाप्पा महाराजांनी सेवा करावी. मग नंतर या इतर मंडळींनी बाळाप्पा महाराजांच्यावर चुकीचा खोटा आळ आणण्याचा प्रयत्न केला, म्हणजे चोरीचा आळ आणा किंवा तो गळ्यातला सोन्याचा दागिना होता तो त्यांच्याकडे ठेवून तो त्या त्यांनी आपल्याकडे ठेवून घेतला असं काहीतरी सांगून राणीसाहेबांच्या माध्यमातून त्यांच्यावर रोष निर्माण करायचा असाही प्रयत्न केला, पण त्याही त्यामध्ये ते यशस्वी झाले नाहीत. त्यातूनही बाळाप्पा महाराज सुटले. मग शेवटी करायचं काय म्हणून बाळाप्पा महाराजांना स्वामींनी सांगितलं की तुम्ही तो अनुष्ठान कर. मग आता इथं इथं थांबून उपयोग नाही तर काय करायचं, तर अक्कलकोटमध्ये एक चुनीकच्ची मारुतीचं मंदिर आहे, रामभक्त मारुतीचं, त्या ठिकाणी जपाचं जपाची सेवा करण्याचं आज्ञा बाळाप्पा महाराजांनी दिली. आणि स्वामींच्या आज्ञेनुसार मग बाळाप्पा महाराजांनी त्या मारुतीच्या मंदिरात जपाचं अनुष्ठान आरंभ केलं. रोज दर्शनला यायचं, परत जायचं आणि स्वामी न नामस्मरण त्या ठिकाणी जाऊन करायचं, अशी सेवा बाळाप्पा महाराज करू लागले. तर हे जे स्वामी चरित्र आहे, स्वामी चरित्र सारामृत आहे, गुरु लीलामृत आहे किंवा या स्वामीच्या चरित्र कथा आहेत, ह्या कथेमधून आपल्याला त्या काळात जे घडलेले अनुभव आहेत ते आजही घडत आहेत, उद्याही घडत राहणार. यामध्ये काही नवीन नाही. माणसं फक्त बदललेली असणार आहेत, पण या माणसांच्या ठिकाणी आपण कुठं थांबायचं किंवा कुठल्या पात्रामध्ये आपण राहायचं हे सगळं आपण आपण स्वतः ठरवायचं असतं. आजूबाजूला अशी लोकं असणार आहेत, येणार आहेत, त्रास देणार आहेत, होणार आहे, पण आपण या गोष्टीकडे दुर्लक्ष करून फक्त आणि फक्त बाळाप्पा महाराजांच्यासारखं स्वामी सेवा करत राहायचं. त्या स्वामी सेवेमध्ये कुठलीही कुठल्याही प्रकारचा खंड पाडू द्यायचं नाही आणि अनन्य भावानं स्वामींना शरण जाऊन सर्व काही स्वामींच्यावर सोपवून आपण फक्त स्वामी सेवा करत राहायचं. स्वामी आपल्यावर अखंड कृपा आशीर्वाद धरतील आणि आपल्या चरणाजवळ ठेवून घेतील, यासाठीच आपण प्रयत्न करायचा आहे. तर स्वामी सेवेतील हे एक बाळाप्पा महाराज ज्यांनी अनन्य भावानं स्वामींची सेवा केली, अगदी सेवेमध्ये कोणत्याही क्षणाला, कोणत्याही वेळेला, कुठल्याही क्षण गोष्टीची कमतरता पडणार नाही, स्वामी सेवेत कुठला अडथळा येणार नाही, यासाठी ज्यांनी प्रयत्न केले आणि सर्व घरदार सोडून जे स्वामींच्या चरणाजवळ येऊन थांबले त्यांना स्वामींनी नंतर मग आपल्याला माहीत आहे की पुढचा वारसा चालवण्याचं काम त्या बाळाप्पा महाराजांच्यावर स्व स्वामींनी स्वतः सोपवलं. आपल्या पादुका सर्व काही बाळाप्पा महाराजांच्याकडे दिलं आणि त्यांना गुरुमंदिर स्थापन करून आणि गुरुमंदिर स्थापन करून मठ बांधून त्या ठिकाणी आपला वारसा स्वतःचा बाळाप्पा महाराजांना चालवायला स्वामींनी सांगितलं. म्हणजे इतकं मोठं काम स्वामींनी स्वतः बाळाप्पा महाराजांच्यावर सोपवलं. याच्या पाठीमागं फक्त आणि एक होतं की निरपेक्ष भावनेनं केलेली भक्ती, आणि ही निरपेक्ष भावनेनं केलेली भक्तीच आपल्याला काय ते कामाला येते. आणि त्यामुळं या प्रसंगातून किंवा या कथेतून आपल्याला खूप काही शिकण्यासारखं आहे. आणि अशीच स्वामी सेवा जशी बाळाप्पा महाराजांनी केली तशीच आपल्या हातून सर्वांच्याकडून स्वामी करून घेऊन घेऊ देत अशी एकच विनंती स्वामींना करूया. दुसरं आपल्याला मागणं काही नको, स्वामी फक्त आपल्या तुमच्या चरणाजवळ मला ठेवून घ्या आणि तुमची सेवा करून घ्या, अशी एकच विनंती आपण स्वामींना करूया. आणि ही आपण जी दररोज संध्याकाळी सात वाजता गुरुलीलामृताचे एक अध्याय आणि एक नामस्मरण ही सेवा जी सुरू केली दररोज सायंकाळी सात वाजता आपल्या चॅनलवर, या सेवेची लिंक आपण आपल्यासोबतच इतर काही दहा लोकांच्या पण शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोक या सेवेमध्ये सहभागी होतील आणि एक मोठ्या संख्येनं सामुदायिक सेवा आपल्या हातून घडेल यासाठी आपण प्रयत्न करूया. आजची झालेली सर्व सेवा महाराज आणि माऊलींच्या चरणी रुजू करूया आणि आपण थांबूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.